अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता सिद्धार्थ बोडके यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. त्यांच्या साखरपुड्याचे, संगीतचे, हळदीचे आणि लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ खूप प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यांच्या जोडीचं सुद्धा खूपच कौतुक झालं. सध्या तितीक्षा ही झी मराठीवरील satvya mulichi satvi mulgi या मालिकेत काम करते. तर आता तिने पुन्हा एकदा सेटवर एंट्री घेतली आणि कामाला सुरुवात केली आहे. तर सेटवरच्या कलाकारांनी तिचा लग्नानंतरचा पहिला कामाचा दिवस असल्याने अनोख्या पद्धतीने तिचं स्वागत केलंय. कलाकारांनी केक कापत आणि तिला सरप्राईज देत तिचं सेटवर धूमधडाक्यात स्वागत केलंय. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पाहूया हा व्हिडिओ.
Welcome back. We missed you.
मेरे लिए कुछ आया है मेहरबान से.
We missed you. <laughs> Oh my. Welcome back to the shoot.
Thank you. You guys are the sweetest. You said everything.
We missed you.
We actually missed you. Thank you. You guys are so sweet. तू नहीं थी ना वो सेलिब्रेशन.
Thank you.
टाळ्यांचा आवाज.
तालियां तो बजाओ अच्छे से.
वाह, बहुत कमाल है.
हा व्हिडिओ फाल्गुनीने म्हणजेच अभिनेत्री एकता डांगरने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. तर तुम्हाला तितीक्षाचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.